नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज बनवत आहे श्रीकृष्ण भगवान यांची कपडे. याच्यासाठी ना मी हा कपडा घेतलेला आहे. हा 19 इंच घेतलेला आहे आणि हे दोन छोटे पीस 4 इंच आणि 3 इंच, असा 4 इंच घेतलेला आहे उभा आणि आडवा 3 इंच घेतलेला आहे. असे दोन पीस केलेले आहेत. 4 इंच उभा आणि आडवा 3 इंच आणि ही 19 इंचाची पट्टी घेतलेली आहे. चला तर सुरुवात करूया. ही आपण 19 इंचाची पट्टी घेतली ना, तिला काय करायचं, उलट्या बाजूनी करून असं दुमडूया थोडंसं आणि शिलाई मारून घेऊयात. हे पहा, पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. नंतर हे दोन पीस आहेत, याला काय करायचं, उलटी बाजू पकड, उलट्या बाजूनी शिलाई मारून घ्यायची. ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. अशा प्रकारे दुसरीही शिवून घेऊया. दोन्ही पण पट्ट्यांना शिलाई मारून झालेली आहे. आता या आपण सरळ करून घेऊयात.
हे पहा, अशा प्रकारे ही पण पट्टी आपण सरळ करून घेऊया. आता काय करायचं, ही पट्टी आणि ही पट्टी अशी थोडीशी क्रॉसमध्ये ठेवायची आणि इथून ते इथपर्यंत शिलाई मारून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतलेली आहे. नंतर काय करायचं, दोन्ही साईडला अर्धा अर्धा, अर्धा ते पाऊण इंच शिलाई मारून घ्यायची इकडून आणि ह्या साईडून. हे पहा, दोन्ही साईडनी मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपण याला उलटा करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे. आता आपण याचा खालचा घेर शिवूया. आता अशी थोडी थोडी करत आपण प्लेट टाकून घेऊयात. खालीपर्यंत असं पकडायचं. हे बघा, अशा प्रकारे. अशा प्रकारे मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. दोन्ही पण पार्ट तयार झालेले आहेत. हे पहा, आता आपण याला शिलाई मारून घेऊया. ही आणि ही साईज व्यवस्थित पकडून शिलाई इथून इथपर्यंत पूर्ण शिलाई झालेली आहे. हा पहा, आपला ड्रेस तयार झालेला आहे.
माझ्याकडे थोडीशी लेस आहे, ती मी आता याच्यामध्ये लावून घेत आहे. लेस जरी नसेल तरी असं सिंपल जरी शिवलं तरी खूप छान दिसतो. चला आता मी लेस लावून घेते. झालेलं आहे, आता कट करून घेऊया.
आता कट करून घेऊया.
अशा प्रकारे मी सभोवतालने पूर्ण लेस लावून घेतली आणि इथून इथून अशी लेस लावून घेतली. हे पहा किती छान असं बनलेलं आहे. जर का हा बनवलेला ड्रेस तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.